जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात महा टी ई टी दोन हजार चोवीसचा जो काही परीक्षा झाली होती तर त्याचा सध्या बघा निकाल लागला आहे आणि जी काही पुढील प्रक्रिया आहे तर ती सध्या बघा त्या ठिकाणी गुणपत्रिकाचं वाटप जे आहे तर ते सध्या आता होणार आहे आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचं जे काही प्रसिद्धीपत्रक आहे तर ते सध्या आजच्या दिवसाला ह्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पुणे पुणेच्या वतीने प्रसिद्धी करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये सविस्तर बघूया. तर हे प पत्रक जे आहे तर हे लेटेस्ट पत्रक आहे महा टी ई टी दोन हजार चोवीसच्या परीक्षेच्या अनुषंगाने. तर आपल्याला माहिती आहे की जी काही परीक्षा आहे महा टी ई टी परीक्षा तर ती दहा अकरा दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी करण्यात आली होती. त्याच्यामध्ये पहिला पेपर आणि दुसरा पेपर, जो काही पहिला पेपर एक ते पाचवीसाठी असतो आणि दुसरा पेपर सहावी ते आठवी या स्तरासाठी असतो आणि त्याचा जो निकाल आहे तो चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आला होता. आणि ह्या अनुषंगाने आपापल्या परीने तुमचा जो काही रिझल्ट आहे तर तो तुम्ही ऑनलाईन सध्या बघा बघितला असता येईल. परंतु ह्याच्यामध्ये जे काही गुणपत्रिका असेल, प्रमाणपत्र असेल तर ते सध्या या ठिकाणी ऑफलाईन मिळत असल्यामुळे ते जे आहे तर ते सध्या बघा आता वाटप होणार आहे. आता त्या अनुषंगाने इथं माहिती देण्यात आली की सदर परीक्षेत पात्र उमेदवारांची पात्रता प्रमाणपत्र त्या त्या जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम यांच्या कार्यालयाकडे हस्तपोहोच देण्यात येत आहे. म्हणजे जे काही तुमचे प्रमाणपत्र आहे तर ते सध्या प्रत्येक जिल्ह्याचे जे काही जिल्हा ह्या ठिकाणी शिक्षण अधिकारी असेल प्राथमिक तर त्यांच्याकडे सध्या ते ह्या ठिकाणी हस्तपोहोच देण्यात आलेले आहे. तसंच बघा पुढे माहिती आहे की शिक्षण अधिकारी प्राथमिक, त्यानंतर शिक्षक निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम यांचे कार्यालय मार्फत ह्या ठिकाणी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा जी काही दोन हजार चोवीस आहे तर त्या पात्र उमेदवारांच्या प्रमाणपत्राचे जे वाटप आहे तर ते एक नऊ दोन हजार पंचवीस ते आठ नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीत केले जाणार आहे. म्हणजे जे काही प्रमाणपत्र आहे टी ई टी संदर्भात तर ते प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला एक तारखेपासून म्हणजे पुढच्या महिन्याच्या एक नऊ दोन हजार पंचवीस ते आठ नऊ दोन हजार पंचवीस ह्या आठ दिवसामध्ये सध्या जे काही प्रमाणपत्र आहे तर ते प्रमाणपत्र त्या ठिकाणी वाटप केले जाणार आहे. आणि पात्रताधारक उमेदवारांनी परीक्षा परिषदेच्या ऑफिशियल जे काही वेबसाईट आहे एम एस सी पुणे या वेबसाईटवरील सूचना वाचून आवश्यक त्या मूळ कागदपत्रासह ज्या जिल्ह्यात परीक्षा दिली तेथील जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी प्राथमिक शिक्षण निरीक्षक मुंबई उत्तर दक्षिण पश्चिम यांच्या कार्यालयाशी स्वतः संपर्क ह्या ठिकाणी बघा साधायचा आहे आणि आपापले प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या काही बाबी देण्यात आली तर प्रमाणपत्र जे आहे तर ते तुम्हाला एक तारखेपासून एक नऊ दोन हजार पंचवीस ते आठ नऊ दोन हजार पंचवीस सध्या बघा ह्या कालावधीमध्ये मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जे काही तुमचं डॉक्युमेंट आहे तर ते डॉक्युमेंट सध्या संबंधित जिल्हा परिषदेला घेऊन जायचं आहे. आता डॉक्युमेंट कोणकोणती लागणार तर त्या अनुषंगाने आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर देखील व्हिडिओ आहे. तसंच तुम्हाला तुम्हाला पुढे जो काही व्हिडिओ असेल परत एकदा डॉक्युमेंटच्या अनुषंगाने आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊ. तर सध्या जे काही कागदपत्र आहे तुमचे, जे तुम्ही फॉर्ममध्ये भरत भरलेली जी काही माहिती आहे तर त्या माहितीच्या अनुषंगाने शैक्षणिक कागदपत्र असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी ओरिजिनल सध्या बघा लागणार आहे. तर ते मूळ कागदपत्र सध्या तुम्हाला घेऊन जायचे संबंधित जे काही जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणी. आता तुम्ही कोणत्याही जिल्ह्याचे असाल परंतु तुम्ही ज्या जिल्ह्यात परीक्षा दिली असेल तर त्या जिल्हा परिषदलाच तुमचं प्रमाणपत्र सध्या बघा असणार आहे. हे एक लक्षात घ्या, कारण इथं स्पष्ट नमूद आहे की ज्या जिल्ह्यात बघा परीक्षा दिली असेल तेथील जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी प्राथमिक यांच्या कार्यालयात तुम्हाला संबंधित प्रमाणपत्र सध्या मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जे काही मुंबई संदर्भात आहे तर ते मुंबईमध्ये बघा शिक्षण निरीक्षक जे असेल मुंबईचे, त्याच्यामध्ये उत्तर दक्षिण पश्चिम यांच्या कार्यालयात जे काही मुंबई विभागासंदर्भात असेल तर त्यांनी संबंधित शिक्षण निरीक्षक मुंबई असेल तर त्यांच्याशी संपर्क या ठिकाणी बघा साधायचा आहे आणि संबंधित प्रमाणपत्र आहे तर ते तिथं प्राप्त करून घ्यायचं आहे. तर हे महत्त्वाचं जे काही परिपत्रक आहे तर ते हे सध्या टी ई टी परीक्षेच्या अनुषंगाने जे काही निकाल आहे तर तो निकाल तुम्हाला ह्या ठिकाणी पासिंग संदर्भात जे प्रमाणपत्र असतं तर ते सध्या बघा ह्या ठिकाणी वाटपाच्या अनुषंगाने आजच्या दिवसाचं वीस आठ दोन हजार पंचवीसचं हे महत्त्वाचं या ठिकाणी परिपत्रक आहे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलं आहे. आता याच्यामध्ये डॉक्युमेंट संदर्भात जी काही माहिती आहे तर ती माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल करून देतो. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही व्यवस्थित बघू शकता. तर हे एक महत्त्वाचं जे काही टी ई टी प्रमाणपत्रासंदर्भात विचारणा जे उमेदवार करत होते तर त्यांच्यासाठी ही महत्त्वाची गुड न्यूज या ठिकाणी आलेली आहे. तर आपापल्या परीने एक तारखेपासून जे काही प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र जिल्हा परिषदमधून शिक्षण विभागातून सध्या बघा तुम्हाला ते कलेक्ट करून घ्यायचं आहे. परंतु ह्याच्या आधी तुमचं जे काही फॉर्म असेल भरलेला तर त्या फॉर्मवर जी तुमची माहिती देण्यात आली, शैक्षणिक माहिती असेल किंवा इतर माहिती, तर त्या अनुषंगाने तुमच्याजवळ संपूर्ण मूळ कागदपत्र त्या ठिकाणी बघा तपासले जाणार आहे आणि हे तपासल्यानंतर तुम्हाला जे काही प्रमाणपत्र असेल तर ते प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून मूळ कागदपत्र संपूर्ण तयार करून ठेवा. अजून तुमच्याजवळ जे काही दिवस आहे तर ह्या दिवसामध्ये जे जे कागदपत्र लागत आहे सर्व शैक्षणिक कागदपत्र तर ते तुम्ही तयार ठेवायचे. तर ह्या संदर्भात सविस्तर जो काही व्हिडिओ असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवसाला त्या संदर्भात माहिती देऊ. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर भेटू आपण पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.